यंदाची दिवाळी शेतकऱ्यांना मात्र अंधारच. येवला उत्तर पूर्व भागात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या सर्वच खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यात मका, कापूस, बाजरी, कांदा रोप व लावलेले कांदे यापैकी कांदा पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सध्या कांदा पिकाकडे नगदी पीक म्हणून पाहिले जात नसले तरीही शेतकऱ्यांच्या हातात दोन पैसे मिळवून देणारे पीक म्हणून याकडे पाहिले जाते. परंतु कांदा पिकासाठी जास्त प्रमाणात खर्च येतो आहे. यात दरवर्षी वाढच होताना दिसून येत आहे. साधारणतः सुमारे वीस ते पंचवीस वर्षांपासून कांदा पिकासाठी हमी भावाची मागणी होताना दिसते आहे. तरीही या मागणीचा विचार होताना दिसत नाही. साधारणतः मजुरी पाच ते दहा रुपये होती तेव्हाही कांदा चारशे ते सहाशे रुपये विकत असे आणि आज ग्रामीण भागात स्त्रीला तीनशे पन्नास रुपये तर पुरुषाला पाचशे रुपये मजुरी असताना देखील कांदा याच भावात विकत आहे. त्यातच शेतकऱ्यांनी सर्व खर्च सहन करून कांदा पिकाची लागवड केलेली होती, परंतु मागील महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे कांदा पीक पूर्णतः खराब झालेले आहे. त्यामुळे आता उत्पन्नात साठ ते सत्तर टक्के घट झाली आहे. त्यामुळे उरले सुरले कांदा पिकावरही शेतकऱ्यांनी रोटावेटर चालविलेला दिसून येतो आहे. परिणामी आता कांदा रोपही राहिले नाही व कांदेही राहिले नाही. त्यामुळे शेतकरी हातवल झालेला आहे. त्यामुळे आता नुकतीच दिवाळी कशी साजरी करायची हा प्रश्न त्याच्यासमोर असताना त्यात झालेली दिवाळी पाडवा ही काळ्या दिवाळीचा पाडवाच म्हणावा लागेल. सोबत आपण जे चित्र बघत आहोत ते ज्या बांधावर येऊन भुजबळ साहेब यांनी पाहणी केली होती ते कांदा पिकावर मात्र आता रोटावेटर चालविलेला आहे. योग न्यूजसाठी भगवान रोठे, भारम.